सांगा, बोला.
तर तुमचं नाव सांगा मला.
ज्ञानेश्वर खंडू जाऊ.
या सरकारी दवाखान्यामध्ये कशासाठी आले होते तुम्ही?
तर पुरीचे दात पडले म्हणून त्याच्या के केस पेपरवर एक्स आर काढायसाठी आलतो. ते इथे चार नंबरला आलतो, तिथे त्यांनी केस पेपर फाडला, त्यांचं नाव नाही माहिती मला.
कोणत्या डॉक्टरकडे आले होते? का बरं केस पेपर का
ते मला म्हटले उद्या ये, म्हणलो उद्या नाही, म्हणलं पुरीचा अर्जंट आहे. ते मागून म्हणले तू तंबाखूच खाऊन आला, तंबाखू खा, तंबाखू खाली तो, तंबाखू खाली म्हणलं, म्हणून त्यांनी जरा केस पेपर फाडून टाकला.
केस पेपरच फाडला का?
हा केस पेपर फाडला,
नंतर मग तुम्ही काय केलं पुढं?
काहीच नाही केलं. मग पोलीस स्टेशनला गेलो, मग यांना यांना फोन केला.
मी तंबाखू खाल्ली होती म्हणूनच पडलं.
हे तंबाखू खाऊन आल्यामुळे केस पेपर फाडला असं तुमच्या इथे नियम आहे का?
नियम नाही आहे.
जेर वगैरे आहे का?
नाही काही.
दादागिरीत तुम्ही बोलता, त्यांनी आल्या आल्या सांगितलं दादागिरीत तुम्ही बोलता लोकां पेशंटवर.
अहो नाही, तेच बोलतात हो. कोण बोललं दादागिरी?
त्या यांनी सांगितलं दादागिरी केली तुम्ही. काय म्हटले तुम्हाला ते?
नाही नाही, दादागिरी बिलकुल केली नाही.
काय बोलले?
ते बोलले जा पड, नाही भेटणार,
अरे बापरे, दादागिरी नाही बिलकुल केली सर.
ते मग केस पेपर फाडला याचा अर्थ काय झाला सांगा.
जा कुठं जायचे म्हणले जा.
हे बोलले का तुम्ही जा कुठं जायचं ते? मग काय बोलले तुम्ही केस पेपर फाडल्या
नाही नाही, मी बोललो नाही. मी फक्त एवढं बोललो, तुम्ही तंबाखू खाऊन का आले, एवढंच बोललो मी.
म्हणून केस पेपर फाडला.
हां,
आता तो केस पेपर त्यांनी काढला, तुम्ही फाडला, आता काय करायचं सांगा.
नाही आपण
तंबाखू खाऊन आल्यानंतर तुम्ही तरी सर कंप्लेंट करा ना पोलीस स्टेशनला. पोलीस त्यांचं काम करतील, प्रशासन काम करेल. तुम्ही इथं काय म्हणणार?
मी काउन्सिलर म्हणून काउन्सिलर
काउन्सिलर, काउन्सिलरचं काम आहे का एवढं आरोगंटली वागायचं?
सर, मी ॲरोगंटली वागलोच नाही.
काय त्यांचं काउन्सिलिंग काय केलं तुम्ही?
ऐक, मी ॲरोगंटली काहीच बोललो नाही.
काउन्सिलिंग काय केलं ते सांगा ना मला.
तुम्ही तंबाखू खाऊन नका येऊ, मी एवढंच बोललेलो आहे त्यांना.
एवढंच बोललो ना, केस पेपर का फाडला?
हां, बाकी काहीच नाही. ती चुकी झाली माझी.
तुम्ही लेखी देणार चुकी झाली,
हो, लेखी देतो, लगेच देतो.
माफी मागायची पहिले त्यांची.
आणि दंड आपला दोन पण
दंड करा ना तुम्ही, ते तंबाखू खाऊन आले त्यांच्या दंड करा ना. केस पेपर फाडायचा अधिकार कोणी दिला त्यांना?
मी माफी मागतो.
शिवसेनेचा झटका तर बघायचा का तुम्हाला?
नाही नाही,
सांगा काय झालं, या माफी मागा त्यांच्या, सांगा, बोला त्यांना काय
हां, हे बघा, माझ्याकडनं जी चुकी झाली यापुढे तुमच्या काही करणार नाही.
मी बाकीचे लोक मी
ऐका ते काय म्हणा सांगा. तुमचं नाव काय सांगा पूर्ण पहिलं.
माझ्याकडनं जी चुकी झाली, माझं नाव योगेश रवींद्र वाडेकर, मी सम मी जळगावचा आहे, समुपदेशक म्हणून इथं कार्यरत आहे.
गाव कोणतं तुमचं? हा
माझ्याकडनं जी चुकी झाली इथून पुढे कधी होणार नाही, मला माफ करा, सॉरी.
ते पैसे भरा, त्यांचा केस पेपर काढून द्या आता पहिला.
बरं, काढला काढलाय काढला
कोणी काढला?
काढलाय.
आपल्याला कंपास लागतो ना सर.
असं चुकीचं काम करू नका तुम्ही.
विषय असा येस,
आपण काउन्सिलर आहात ना, काउन्सिलरचं काम काय?
काउन्सिलिंग करणं नक्कीच आहे
हे काउन्सिलिंग झालं का केस पेपर फाडणं?
सर. ते आले, खूप मोठ्यानं ॲरोगंट बोलत होते, बाकी काही विषय नाही.
अरे मुलीचे दात पडलेत त्यांच्या, ते तुम्हाला विनवणी विनवणी करतात.
मी काय ऐका ना, ऐका ऐका ऐका, विनवणी करतायत मान्य आहे मला. मी त्यांना काय सांगितलं, म्हटलं हे बघा बा लहान मुलांचे जे डॉक्टर आहेत ना तुम्ही त्यांच्याकडे जावा. मी त्यांना बोललो, म्हटलं लहान मुलं नाही नाही तुम्ही लिहून द्या, तुम्ही लिहून द्या. आता तुम्ही सांगा, जर ऐका ना, जर दात पडलेले आहेत लहान बाळांचे डॉक्टर ते लिहून देतील.
आपल्याकडे उपचार होत नाहीत का त्यांचे?
उपचार होतात हो, पण मग लहान
मग तुम्ही का तिकडे लहान मुलांच्या बाळाकडे जायला सांगितलं?
एक्सरे काढा, एक्सरे तेच लिहून देते ना, लहान बाळांचे होतं ना ते, म्हणून मग एक्सरे निघतात सर.
आपल्याकडे एक्सरे निघत नाही का? मग मग लहान मुलांच्या बाळाकडे तुमचं काय टाईप आहे का? कमिशन मिळतं तुम्हाला तिकडनं?
सर तसं नाही हो, आपल्या इथले लहान बाळांकडे आपले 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 इथले जे लहान बाळ डॉक्टर आहेत ना, लहान बाळांचे डॉक्टर त्यांच्याकडे.
हा, असं सांगा ना तुम्ही आपल्या इकडचं. हा, ही लोक अशिक्षित आहेत, बरोबर? त्यांना समजत नाही. तुम्ही काउन्सिलर आहात, त्यांना जर एखादं कळत नसेल आरोप, तुम्ही असं आरोपीसारखं त्यांच्यावर वागू नका. लक्षात आलं का? तुम्ही काउन्सिलर आहात, ते आले, त्यांची अडचण काय तुम्ही समजून स्वतः तुम्ही गेले पाहिजे किंवा एखाद्या माणसाला पाठवलं पाहिजे. लहान मुलाचा डॉक्टर अमुक अमुक ठिकाणी बसलाय, त्यांची मानसिकता लक्षात घ्या ना. त्याच्या ठिकाणी तुमची जर मुलगी असते, तिचे दात पडले असते, तुम्ही काय केलं असतं? अशा पद्धतीने वागू नका, चालणार नाही. ही तुम्हाला फर्स्ट आणि शेवटची वॉर्निंग. तुमचे कुणी प्रशासनात साहेब तुम्ही समजून सांगा, अधीक्षकांना पण समजून सांगा, अशा प्रकारची दादागिरी इथं चालणार नाही. नाहीतर शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने झटका देईल. तुम्हाला माहीत नसेल, मी सांगतो, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याच्या अंगावर मी जीवन साप सोडला होता, लक्षात घ्या. सगळं मला माहिती आहे. आरोग्य समितीवर काम केले पाच वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये. अशा प्रकारे वागू नका तुम्ही.
नाही नाही सर, मी नाही नाही प्लीज नका करू प्लीज.
तर तुमचे करू तक्रार वरिष्ठांकडे तिकडं, ही पद्धत नाही, लक्षात आलं? परत तुमच्याकडून अशा चुकीची अपेक्षा नाही.
नाही
डॉक्टर साहेब तुम्ही पण सगळ्यांना सक्त सूचना द्या. इथं एवढे लोक येतात सगळं आणि अशा पद्धतीनं जर करत असेल तर योग्य नाही. ठीक आहे.
सॉरी सर, सॉरी काका, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर
तर तुम्ही तंबाखू मळत होते.
तुम्ही तंबाखू खाल्ली होती एवढंच सर.
ऐका ना, काय झालं, ते आपले दिघे सर आहेत ना लहान मुलांचे डॉक्टर, ते पण होते तिथे. ते म्हणले की ऐका, ते कसं झालं, नाही नाही ऐका ना, नाही नाही ओके, येस, I yes, बस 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 बस, येस,
त्यांच्या तंबाखू खाण्याचं मी समर्थन करीत नाही. तुम्ही केस paper का फाडला एवढंच आमचं म्हणणं आहे. केस पेपर का फाडला एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, हां, याच्या पुढे असं काहीच नाही होणार.
ठीक आहे.
ओके.
मंचर येथील आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं असणारं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आता सगळेजण उपस्थित आहोत. या ठिकाणी ज्ञानेश्वर टावरे आणि आमच्या भोरवहिनी हे दोन लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मला माऊलींचा फोन आला, मी बाहेरगावी होतो. त्यांनी सांगितलं मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे, का सायकलवरून पडली आणि तिचे तीन चार दात पडलेले आहेत. त्यांनी केस पेपर काढला आणि इथं आत गेले. आत गेल्यानंतर संबंधित त्यांचा जो कर्मचारी वाडेकर म्हणून, वाडेकरांनी त्यांना आरोगंटली त्यांच्याबरोबर ते बोलले आणि त्यांचा केस पेपर फाडून टाकला. वाडेकर इथं आहेत, त्यांना विचारलं तुम्ही असं का केलं म्हणून, ते तंबाखू खाऊन आलेले होते. तंबाखू खाऊन जर आले होते तर कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु असं न करता त्यांनी डायरेक्ट तो केस पेपर फाडला. एक वेगळ्या पद्धतीचं चित्र या ठिकाणी या रुग्णालयामध्ये चाललेलं आहे. या आमच्या वहिनी आहेत, चार दिवसापासून हेलपाटे मारतात. त्यांना सांगितलं ई सी जी काढा, फिजिशियन नाहीत आणि म्हणून त्यांना गुजरातीकडे पाठवलं.
एम डी डॉक्टर नाहीत म्हणून.
आपल्याकडं आपल्याकडं इथं सगळी सुविधा असताना सुद्धा ई सी जी त्यांनी डॉक्टर गुजरातींच्या इथं काढला. यांचा विषय यांचा विषय अतिशय भयानक विषय आहे आणि डॉक्टर साहेबांच्या बरोबर आता बोललो, इथं एकही भूलतज्ञ नाही, इथं एकही फिजिशियन नाही. एवढं मोठं हॉस्पिटल बांधलंय, गोरक्षनाथ टेकडीच्या बाजूला देखील जवळपास शंभर दोनशे बेडचं रुग्णालयाचं काम चाललंय. या इमारती बांधून ठेवल्यात, परंतु ज्या पद्धतीनं लोकांना सोयी सुविधा मिळायला पाहिजे त्या पद्धतीने त्या मिळत नाहीत. सगळे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामाबद्दल नाराज आहेत. बऱ्याच वेळी डिलिव्हरीचे पेशंट येतात, आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात, आम्ही देखील त्यांना डॉक्टरांना फोन करतो, परंतु पेशंट जर जास्त सिरियस असेल तर इथं भूलतज्ञ नसल्यामुळं त्यांना ससून किंवा वायसीमध्ये त्यांना पाठवावं लागतं. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आग्रही मागणी करतो की लवकरात लवकर शासनाने जर या ठिकाणी रिक्त जागा भरल्या नाहीत, या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि डॉक्टरांना देखील मगाशी आम्ही विनंती केली की जो तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे लोक आहेत त्यांना लोकांच्या बरोबर नीट वागायला सांगा. आता हे वाडेकर या ठिकाणी आहेत, हे पी इथं काउन्सिलिंगचं काम करतात आणि काउन्सिलरच जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये डॉक्टर साहेब एक जरी तक्रार आली तरी शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं वाडेकर उत्तर दिले, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही माफी मागितली, माफी मागून हे थांबणार नाही, प्रकरण थांबणार नाही. तुम्हाला एकदा माफ केलंय, पण पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने जर तुम्ही वर्तन ठेवलं नाही, या तालुक्यातील लोकांमध्ये लोकांच्या बरोबर, या भागातील लोकांच्या बरोबर तुम्ही जर तुमचं वर्तन चांगलं ठेवलं नाही तर शिवसेना तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. यांचा जो विषय आहे, त्यांची मुलीचे दोन तीन दात पडलेले आहेत, एवढं असताना पेशंट सिरियस असताना हे वाडेकर म्हटले आज नाही तुम्ही उद्या या, आणि केस पेपर फाडून टाकला. ही अतिशय निषेधाची गोष्ट आहे. यांचा देखील विषय चार वर्षापासून चार दिवसापासून रक्ताचे नमुने त्यांना मिळत नाहीत. डॉक्टर, तुम्ही जरा थोडंसं याच्यामध्ये लक्ष घाला आणि जर सुधारणा झाली नाही तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं पुन्हा सांगतो, तुम्हाला सगळ्यांना जड जाईल, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.